आज आपण तयार करणार आहोत मुगडाळीपासून मस्त असा हेल्दी नाश्ता. तर इथे मी अर्धा कप मुगडाळ घेतलेली आहे. ही मुगडाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर रात्रभर मी ह्याला भिजत ठेवलेला आहे. तर मग तुम्हाला घाई असेल तर तुम्ही तीन ते चार तासामध्ये पण मुगडाळ चांगली भिजते आणि अगदीच घाई असेल तर दोन तासामध्ये गरम पाणी घालून पण तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता हे डाळीतलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी एक इंच आल्याचे तुकडे, पाच सहा लसूण पाकळ्यांचे तुकडे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटणार आहोत. तर एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे बघा, मस्त असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडासा हिंग घातलेला आहे दोन चिमूटभर. अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. पाव चमचा इथे हळद घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर दोन चमचे मी बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे किसलेलं गाजर, दोन चमचे सिमला मिरची बारीक चिरलेली, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो आणि तीन ते चार हिरवी मिरची मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या कुठल्याही यामध्ये वापरू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, साधारण दोन चमचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं मी आता पाणी घालते दोन तीन चमचे, कारण हे बॅटर जे आहे ते जाड वाटते. अगदीच पातळ बॅटर पण आपल्याला करायचं नाही आहे. बघा, या पद्धतीचं बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता नाश्ता बनवायला आपण सुरुवात करूया. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालते, अर्धा चमचा. तूप चांगलं पसरवून घ्यायचं आणि थोडंसं गरम होऊ द्यायचं. यानंतर यामध्ये दोन तीन पळी मी इथे हे पीठ जे आहे ते घालणार आहे. साधारण अडीच पळी मी पीठ घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असं हे पसरवून घ्यायचं. आता यावर मी पुन्हा कोथिंबीर, आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या सर्व भाज्या मी थोड्या थोड्या वरून घालणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, दिसायला चांगलं दिसावं म्हणून मी हे घालते, बाकी तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण दही, इनो, सोडा कशाचाच वापर केलेला नाही आहे. मात्र तुम्ही इथे इनो किंवा सोड्याचा वापर करू शकता जर तुम्हाला मस्त असा जाळीदार नाश्ता हवा असेल तर. तर इथे हेल्दी नाश्ता तयार करण्यासाठी मी त्याचा वापर केलेला नाही आहे. आपण ह्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता खालची बाजू थोडीशी क्रिस्पी होईल त्यानंतरच आपल्याला उलट करायचं आहे. तर उलट करण्या अगोदर मी अर्धा चमचा तूप ह्यावर वरून घातलेला आहे, कारण आपल्याला दोन्ही साईडने हे मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. आता खालची बाजू चांगली क्रिस्पी झालेली आहे, त्यामुळे ह्याला आपण उलट करून घेऊया.
या पद्धतीने मी ह्याला उलट करून घेतलेला आहे. उलट केल्यानंतर आता बघा कलथ्याच्या सहाय्याने ह्याला मी अशा पद्धतीने थोडंसं कट करून घेते आहे. हलकंसं ह्याला वरून कट करून घ्यायचं, म्हणजे काय नाश्ता जो आहे तो आपला कच्चा राहता कामा नये, आतपर्यंत व्यवस्थित शिजला पाहिजे, म्हणून मी असं कट मारून घेतलेला आहे. आता यावर तूप घालायचं आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कच्चं राहू नये. झाकण ठेवूया आणि ह्याला दोन तीन मिनटं वाफ देऊया. दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण काढलेलं आहे, ह्याला आपण उलट करून घेऊया आणि दोन्ही साईडने मस्त असं खरपूस आता आपण हे शिजवून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. आता हा मस्त नाश्ता आपला तिथे तयार झालेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी हेल्दी नाश्ता आहे, मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करू शकता किंवा मग मुलांच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही मुलांना हे तयार करून देऊ शकता. चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसताही खूप छान लागतो, कारण हा नाश्ता चटपटीत तयार झालेला आहे. घेतलेल्या साहित्यात तीन चिले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हा नाश्ता किती मस्त तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. सकाळच्या धावपळीमध्ये अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर तुम्ही रोज जो नाश्ता बनवता त्या नाश्त्यामध्ये एक दिवस ह्या नाश्त्याचा सुद्धा समावेश करून पहा, मुलांनाही आवडेल आणि घरचे सर्व आवडीने खातील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.